तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचा भाग त्यांनी आजही खूप छान दाखवलाय. अर्जुनला चैतन्याचा विश्वासघात सहन होत नाहीये. तो सायलीला म्हणत असतो, तुम्हाला माहितीये मी आणि चैतन्य लहानपणापासून मित्र आहोत. आम्ही सगळी गोष्ट एकमेकांना शेअर केली आहे लहानपणापासून, कधी काही लपवलं नाही. आणि आज त्या खोटारड्या मुलीसाठी, त्या गुन्हेगार मुलीसाठी त्याने मला बोललंय. असं कसं बदललं हो मिसेस सायली माझा मित्र? आधीच एका खोटारड्या मुलीमुळे मी माझा मित्र गमावलाय आणि आता चैतन्य. नाही नाही सायली, तुम्हीच सांगा, ह्या मैत्रीला काही अर्थ राहिलाय का? माझ्यासाठी ही मैत्री खूप इम्पॉर्टंट आहे. मी कधीच हा शब्द लाईटली घेतला नाही मिसेस सायली, पण चैतन्य माझ्या आयुष्याचा खूप मोठा भाग आहे. तो फक्त मित्र नाहीये, तो माझा भाऊ आहे. कुणालच्या बाबतीत जे झालं ते चैतन्याच्या बाबतीत झालं तर मी काय करू? सगळ्यात जास्ती विश्वास मी त्याच्यावर ठेवला होता. एवढा विश्वास ठेवला होता की आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल मी फक्त त्याला सांगितलं होतं, पण तो माझ्याशी खोटं बोलत राहिला. सायली म्हणत असते, शांत व्हा सर, अहो एवढा त्रास नका करून घेऊ. तुम्ही सांगा ना, तुमच्याशी कुसुमताई अशा वागल्या असत्या तर तुम्हाला काय वाटलं असतं? सायली म्हणते, मला खूप त्रास झाला असता, मला सहनच नसतं झालं. अर्जुन म्हणतो, मला चैतन्याने त्या मुलीच्या समोर घराच्या बाहेर जायला सांगितलं, मला पण सहन होत नाहीये हे सगळं. आता ही साक्षी चैतन्याला म्हणत असते, ए हॅलो बस ना आता, किती रडला ना तरी काही होणार नाहीये. मी तुला त्या अर्जुनपासून दूर करून त्याचा कायमचा श्वासच मोडणार आहे. आता ती चैतन्याजवळ येऊन बसते आणि म्हणते, काय रे चैतन्य, कशी अवस्था करून घेतली आहे बघ ना स्वतःची, आजारी पडशील तू. अरे तुझं माहिती नाही पण मी नक्की आजारी पडेल तुला बघून बघून. अरे चैतन्य प्लीज रडू नकोस रे, बंद कर हे रडणं. चैतन्य म्हणतोय, मग मी काय करू साक्षी, दोन चांगल्या मित्रांना एकमेकांबद्दल कळतं ना, मग अर्जुनला का कळत नाहीये माझ्या मनातलं आपलं प्रेम का दिसत नाहीये त्याला? आता ही साक्षी म्हणते, अरे तू विसरतोयस चैतन्य, तुझा मित्र असण्याच्या आधी तो वकील आहे, तो प्रत्येक गोष्ट ना त्याच्या केसच्या फिल्टरमध्ये बघत असतो. अर्जुन इकडे सायलीला म्हणत असतो की ह्या चैतन्याचा त्या मुलीवर जास्ती विश्वास आहे, माझ्यापेक्षाही जास्ती. आता सायली त्याच्या पाठीवरून हात फिरवते आणि म्हणते, सर तुम्ही जरा शांत व्हा, या सगळ्यातून नक्की मार्ग निघेल. तुम्ही ना चैतन्य सरांशी बोला एकदा, माझी खात्री आहे या भांडणामुळे तुम्ही जेवढे अस्वस्थ झालात ना तेवढेच अस्वस्थ चैतन्य सर पण नक्की असतील. अर्जुन म्हणतो, आता कुठल्याच बाबतीत माझा चैतन्यावर विश्वासच राहिलेला नाहीये. सायली म्हणते, नाही सर नाही, आता कुठलेच गैरसमज करू नका आणि डोक्यातला गुंता वाढवू नका. तुम्ही हातपाय धुवा, मी जेवण आणते तुमच्यासाठी. अर्जुन म्हणतो, मला भूक नाहीये. सायली म्हणते, असं नाही करायचं सर, दुःख कितीही मोठं असलं, राग कितीही मोठा असला तरी तो अन्नावर नाही काढायचा. आणि तुम्ही रडून रडून स्वतःची काय अवस्था केली आहे बघा बरं. अशा परिस्थितीत मी तुम्हाला उपाशी नाही राहू देणार, जेवा बरं तुम्ही, मी आलेच. सायली त्याचा बूट काढून देते आणि त्याच्यासाठी जेवणाचं ताट वाढायला खाली गेली आहे. प्रेक्षकांनो, या सगळ्या प्रसंगामध्ये ना खरं प्रेम कसं असतं ना हे तुम्हाला बघायला मिळेल. त्या उलट ही साक्षी त्या चैतन्याला काही काही भरवतीये डोक्यामध्ये. ती चैतन्याला म्हणत असते, अरे अर्जुनसाठी मी गुन्हेगार आहे, एक विटनेस आहे ना, नाही म्हणजे म्हणूनच तो तुझी गर्लफ्रेंड म्हणून मला कधीच एक्सेप्ट करणार नाहीये. पण अरे चैतन्य, मी अर्जुनची माफी मागेल, तुमच्या दोघांमध्ये मला यायचं नाहीये, मी त्याच्या पायावर डोकं ठेवून सांगेल की अरे चैतन्याला किती त्रास होतोय, तुझा हेकटपणा सोडून दे. म्हणजे सांगायची पद्धत बघा प्रेक्षकांनो. चैतन्य म्हणतो नाही नाही तू असं काही करणार नाहीये साक्षी, अर्जुन तुझा पुन्हा अपमान करेल आणि मला ते सहन होणार नाहीये. नाही नाही हा साक्षी, तू अजिबात अर्जुनकडे जायचं नाहीयेस. आता सायली म्हणते काय झालं सर, तुम्ही अजून आवरलं नाहीये, उठा बरं, चला आवरा पटकन. आता अर्जुन फ्रेश व्हायला गेलाय. इकडे चैतन्य साक्षीला म्हणतो साक्षी आता हा विषय संपलाय, आता आपण झोपायला जाऊया चल. आता साक्षी विचार करतीये आता कुठे हा विषय सुरू झालाय रे चैतन्य, आत्ताशी मी तुमच्यात फट पाडली आहे, आता याची दरी कशी करते ना ते बघच. आता सायली बघा अर्जुनला किती प्रेमाने समजवते. ती म्हणते सर आता तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी, असं त्रागा करून कसं चालेल. आता तो अर्जुन म्हणत असतो नकोय सायली, मला भूक नाहीये. तेव्हा सायली म्हणते असं नाही करायचं. आता ती प्रेमाने त्याला घास भरवते आणि म्हणते हे बघा सर, तुमचा मित्र ना वाट चुकलाय, त्यामुळे तुम्ही स्वतः त्याचा हात धरून त्याला वाट दाखवू शकता. आणि मला काय वाटतं माहिती आहे का सर, जेव्हा जवळच्या माणसांमध्ये गैरसमज होता ना तेव्हा त्यावरती फक्त एकच उपाय असतो आणि तो म्हणजे मनात कुठलीही किलमिश न ठेवता एकमेकांशी बोलणं. आज तुमचा आणि चैतन्य सरांचा शब्दाने शब्द वाढला असेल, पण उद्या जेव्हा तुम्ही त्यांच्याशी बोलाल ना तेव्हा शांत होऊन बोला. कुठलेही वाद न घालता जेव्हा आपण चर्चा करतो ना तेव्हा मार्ग निघतोच. सर आता सतत तोच तोच विचार करू नका, आता फक्त तुम्हालाच त्रास होणार आहे त्या सगळ्यामुळे, जेवून घ्या बरं आता. अर्जुन म्हणतो बस सायली आता मला इनफ आहे, आता नकोय मला. सायली अर्जुनला पाणी वगैरे देते आणि म्हणते सर आता शांत झोपायचा प्रयत्न करा बरं तुम्ही. अर्जुन झोपायचा प्रयत्न करतो पण त्याला कसली झोप लागतीये, सतत त्याच्या डोक्यासमोर तेच तेच विचार घोळतायत. सायली त्याच्या जवळ बसते आणि म्हणते सर तुम्ही सारखा तोच विचार करताय ना, तुम्ही शांत झोपा बरं. आता ती त्याच्या डोक्यावरनं हात फिरवत असते आणि त्याला थोपटवत असते. ती म्हणते सर तुम्हाला असं वाटतंय का सगळं संपलंय, पण असा विचार नका करू. मधुभाऊंना जेव्हा जेलमध्ये नेलं ना तेव्हा मी अशीच खचून गेले होते. मला पण वाटत होतं की आता पुढे काय करायचं, कसं होईल सगळं, पण मी मार्ग शोधायची थांबले नाही हं. पण मग तुम्ही आमची केस घेतलीत, आता सुद्धा असंच काहीतरी होईल. चैतन्य सरांना जाणीव होईल की ते चुकीचं वागतायत. आणि सायली अर्जुनला थोपटवतीये आणि अर्जुनला झोप लागते. मग थोड्या वेळाने अर्जुनचा डोळा लागतो. मग सायली विचार करते चैतन्य सर असं का करतायत, देवी आई या दोघांमधलं भांडण आता जास्ती चिघळू देऊ नकोस. आता इकडे ना प्रेक्षकांनो रविराज त्यांच्या गुरुजींना फोन करतात आणि त्यांचे गुरुजी उद्या संध्याकाळचीच तारीख आहे साखरपुड्यासाठी, म्हणजे योग्य मुहूर्त आहे असं सांगतात. रविराज म्हणतात अरे पुढच्या आठवड्यात वगैरे नाही का, तयारी करावी लागेल ना. आता हे प्रियाने ऐकले त्यामुळे तिला टेन्शन आलंय. मग आता ते गुरुजी म्हणतात नाही नाही नं तीन महिन्यानंतर मुहूर्तच नाहीये. मग रविराज म्हणतात ठीक आहे. मग आता ते तन्वीला सांगतात आणि म्हणतात तन्वी आता तुझा साखरपुडा उद्या संध्याकाळीच आहे. सुमन म्हणते अगो बाई भाऊजी किती छान, पण अहो तन्वी मागच्या वेळेला खूप नाराज झाली होती बरं, तिच्या स्टडी टूरमुळे आणि त्या परीक्षेमुळे तिचा साखरपुडा लांबला होता ना. मग नागराज म्हणतो अरे दादा जरा जास्ती घाई करतोय आपण असं नाही वाटत आहे का?
पण रविराज म्हणतात गुरुजी मला आता यादी देणार आहे, सगळं नीट होईल. म्हणजे रविराजांनी ठरवलंय काही झालं तरी या प्रियाचा साखरपुडा करायचाच. इकडे सायली सारखी अर्जुन उठला का लक्ष देत असते खोलीकडे. सा कल्पनाताई म्हणतात सायलीला काय गं सायली, अगं काय झालं, सारखी वर का बघतीयस? सायली म्हणते आई काही नाही, मी बघून येते हे उठले का. विमल ताई जरा गॅस बंद करा हं थोड्या वेळाने. मग आता कल्पनाताई म्हणतात काय गं विमल, ही अशी सारखी वर का लक्ष देतीये? विमल म्हणते अहो सकाळपासून दोनदा तीनदा वर चक्रा पण मारून आल्यात त्या, अर्जुन दादा उठलेत का बघायला. कल्पनाताई म्हणतात बहुतेक अजून सुट्टीच्याच मूडमध्ये आहेत दोघं जण, आणि दोघी या हसायला लागतात. सायली विचार करते अर्जुन सरांना उठवू की नको उठवू, पण जाऊ देत, रात्री उशीर झाला तर डोळा लागलाय त्यांचा, पण अर्जुनच उठतो मग. आणि सायली म्हणते सर झाली ना चांगली झोप? सर आज तुम्हाला आवडतात ना तसे पोहे आणि थालीपीठ केले, तुम्हाला हवं तेवढं खा, डब्याला काय देऊ तुम्हाला, पराठे देऊ का, म्हणजे छान पोटभर होईल. मग अर्जुन म्हणतो तुमचं काय चाललंय मिसेस सायली, मला कळतंय तुम्ही हे सगळं का करताय, काय वाटतंय ऑफिसला गेल्यावर चैतन्याचा इश्यू सॉर्ट आउट होईल, पण असं नाही होणार आहे, चैतन्य माझं काहीच ऐकणार नाहीये.
तुम्हाला
मग सायली म्हणते सर तुम्ही असा विचार का करताय, सगळे दिवस सारखे नसतात, कालचा दिवस आणि आजचा दिवस वेगवेगळे असतात, आणि चैतन्य सरांचा तुमच्यावरती कायम राग नाहीये, आणि तुम्ही दोघं जण काय लहान मुलं आहात का असे फुगून बसणार आहात?
अहो
अर्जुन म्हणतो तुम्हाला माहिती नाहीये त्याने मला कशा पद्धतीने बोललंय आणि कसं हकलून दिलंय. सायली म्हणते अहो सर पण चैतन्य सरांना पण वाईट वाटलंच असणार आहे ना, आणि त्यांनाही विचार करायला वेळ मिळालाच असेल, ते तुमच्याशी नक्की आधीसारखे बोलतील, पूर्वीसारखेच, आणि गेल्या गेल्या तुम्हाला नक्की मिठी मारतील. अर्जुन म्हणतो असं खरंच होईल का मिसेस सायली? तेव्हा सायली म्हणते अर्थातच, तुमच्या दोघांची मैत्री खूप घट्ट आहे, अशी एवढ्या तेवढ्या कारणाने थोडी सुटणार आहे ती, एका गुन्हेगार मुलीमुळे तर नाहीच नाही.
आणि
तर प्रेक्षकांनो इथे तर रिव्ह्यू पूर्ण झालाय, पण आता पुढे त्यांनी तोच प्रोमो दाखवलाय. हा चैतन्य आणखीन उलटसुलट बोलतोय अर्जुनला त्या साक्षीचं ऐकून की तू मला नोकर आणि मालकासारखं वागवलं, तू मला नोकर समजतोस. सायली म्हणते अहो तुमचा गैरसमज होतोय सर, तुमची किती काळजी घेतात, तुमचा सल्ला घेतात, पण उलट तो अर्जुन आणि सायलीलाच बोलतो मी म्हटलं होतं तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करू नका, तुम्ही माझं ऐकलं का? चैतन्याचं एक वेगळंच रूप अर्जुनला बघायला मिळतंय, पण आता अर्जुन वाट चुकलेल्या या चैतन्याला कसा वटणीवर आणणार आहे हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि सायली आता चैतन्याच्या जागेवर अर्जुनला सुद्धा जॉईन करणार आहे.
तर
प्रेक्षकांनो आता ठरलं तर मग या मालिकेचे सगळेच रिव्ह्यूज इंटरेस्टिंग असणार आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.